नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. पुन्हा एकदा एका विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासमोर आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये चाललेल्या राजकारणाला आणि आगामी काळात येणाऱ्या विधानसभेच्या या सगळ्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे आणि वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या पक्षांचे पुढारी वेगवेगळ्या पद्धती पद्धतीची वक्तव्य केल्यानंतर वक्तव्य करून आपापल्या पक्षाची भूमिका लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि यामध्ये राज ठाकरेंनी ज्यावेळी पक्षाचा दौरा सुरू केला त्यावेळी आज धाराशिवमध्ये असताना एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचे पडसाद म्हणून ते थांबलेल्या असलेल्या हॉटेलवरती काही आंदोलकांनी जाऊन त्या ठिकाणी राडा केला, त्या ठिकाणी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली, काही घोषणाबाजी केली. या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आज नेमका हा विषय काय घडला आणि नेमकं काय कोणत्या वक्तव्य वक्तव्याचे पडसाद या सगळ्यावरती उमटले, खरं तर आपण ते बघणार आहोत. ज्यावेळी आरक्षणाचा विषय हा संपूर्ण राज्यामध्ये आता सुरू असताना, खास करून मराठा आरक्षणाचा विषय सुरू असताना या आरक्षणावरती प्रत्येक पक्ष आपापली वेगवेगळी भूमिका मांडत आहे. मात्र कायद्याच्या अधीन असलेला हा विषय, सुप्रीम कोर्टामध्ये असलेला हा विषय नेमका कधी तडीस लागेल याची शक्यता नेम कोणीही देऊ शकत नाही. अशा वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. मात्र आरक्षणावरती आपली भूमिका स्पष्ट करत असताना या आधीची भूमिका आणि आत्ताची भूमिका यामध्ये फारकत आहे किंवा बदल झालेला आहे असं समाज माध्यमांवरती राज ठाकरेंच्या बाबतीत दाखवलं जात आहे. खरं तर नेमकं राज ठाकरे यांनी व्यक वक्तव्य काय केलं ते आपण पाहूया.
तुम्ही नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये त्यांना.
मी परत मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही आहे. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट, आपण लोक, मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो कुठे.
आपण पाहिलं असेल की राज ठाकरे यांच्या या वक्तव्यामध्ये जर बारकाईने पाहिलं तर त्यांनी महाराष्ट्राच्या उपलब्धेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या सर्वांगीण सर्वोत्तम किंवा सर्वतोपरी स्वावलंबी असल्याच्या या भूमिकेवरती त्यांनी बोट ठेवलेला आहे. हा महाराष्ट्र जो नेहमी देशाला दिशा देणारा ठरलेला आहे, हा महाराष्ट्र जो नेहमी प्रगत ठरलेला आहे, हा महाराष्ट्र सर्व गुण संपन्न आणि सर्वतोपरी स्वावलंबी असलेला महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी इतर राज्यातून लोंढे येतात त्या लोंढ्यांमुळे महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांवरती भार येतो आणि त्यामुळे येथील जी भूमिपुत्र आहेत, खास करून मराठी व्यक्ती आहेत, यांच्यावरती जो भार येतो त्यांना त्याचा मोबदला चुकवावा लागतो किंवा आपण असं म्हणूया की ह्या सर्व गोष्टींचा कुठेतरी मूळ असं जर आपण म्हटलं तर तो बाहेरून बाहेरच्या राज्यातून येणारे लोंढे आहेत असं राज ठाकरेंच्या वक्तव्यात कुठेतरी दिसलं आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्र हा इतका प्रगल्भ आहे, इतका प्रगत आहे की महाराष्ट्रातील मराठी व्यक्तींना महाराष्ट्रातील महाराष्ट्रीय म्हणून समजणाऱ्या आपल्या कोणालाच आरक्षणाची खऱ्या अर्थाने गरज नाही, कारण की आपण सर्वजण जर महाराष्ट्रात गुणोत्तरी आणि गुणवंतांच्या अनुषंगाने जर महाराष्ट्रात पुढे पाहिलं तर प्रगत महाराष्ट्रामध्ये आपण सर्वच जण प्रगतीच्या वाटेवर जाऊ. खरं तर हा असा कुठेतरी अर्थ या सगळ्या वक्तव्याचा होता. मात्र आरक्षणाच्या या मुद्द्यावरती पुढे जात असताना राज ठाकरे यांनी असंही वक्तव्य केलं की आरक्षण हे शैक्षणिकदृष्ट्या किंवा इतर सर्व सामाजिकदृष्ट्या विचार करता खाजगी कुठल्याही माध्यमामध्ये आरक्षणाचं स्थान नाही. नेमकं यावरती राज ठाकरे काय म्हणाले आपण पाहूया.
मुळात हा विषय कसला आहे? विषय आहे शिक्षणाचा, विषय नोकरीचा. महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना मरा महाराष्ट्रातल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असतील. आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत, केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच, आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे?
राज राज ठाकरेंनी केलेलं हे वक्तव्य आपण पाहिलं की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, ज्या ठिकाणी खाजगीकरणाचा इतका मोठा पेव फुटलेला असताना खाजगीकरणामध्ये, खाजगी कंपन्यांमध्ये, कुठेही खाजगी शाळांमध्ये, ख- खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये कुठेही आरक्षणाला स्थान नसताना आपण मात्र जाती जातींमध्ये विभागले जाऊन आरक्षणाचा हा जो अट्टाहास धरलेला आहे, या अट्टाहासामध्ये कितपत अ, तारतम्य आहे, कितपत तथ्य आहे, हे आपण ओळखून घेणं अ, खूप गरजेचं आहे. खरं तर आंदोलन करत असताना आपल्या हक्कासाठी नक्कीच भांडलं पाहिजे. आपला हक्क हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये राहत असताना या सर्व नेत्यां नेते मंडळींना अ, इतकीच विनंती असेल आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा ही विनंती असेल की कोणत्याही वक्तव्याचा, कोणत्याही बातमीचा समाज माध्यमांवरती कुठेही विपर्यास होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. नेते आपले वक्तव्य करत असतात, मात्र आंदोलकांनी, सामान्य जनतेने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की नेत्यांच्या वक्तव्यावरती आपण किती प्रक्षोभक होणं गरजेचं आहे, किती आंदोलक होऊन त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सर्व सुज्ञ महाराष्ट्रातली तरुण मंडळी, सर्व तरुण नागरिक जी ही बातमी बघत असतील त्यांनी हा विषय नक्की समजून घ्यावा. महाराष्ट्रामध्ये आपण मराठी म्हणून एकदा एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आपण जातीपातींच्या राजकारणांव्यतिरिक्त पुढे जाऊन ज्यावेळी आपण महाराष्ट्राला आणि आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेला, मराठी अस्मितेला पाहू, त्यावेळी मला वाटतं मला असं वाटतं की संपूर्ण देशामध्ये एक वेगळा वेगळी दिशा देण्याचा आणि वेगळा एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचा जो बहुमान असेल तो महाराष्ट्राला मिळेल आणि त्यातून महाराष्ट्राचे एक वेगळेपण जपण्याचा प्रयत्न आपण सगळीच जण करू. आपण या सर्व गोष्टींवरती विचारविनिमय करून आपल्या प्रतिक्रिया नक्कीच या सर्व बातमीवरती द्यायच्या आहेत. विश्लेषण करण्याचा खूप वेगळा प्रयत्न आम्ही कर केलेला आहे. खरं तर हे विश्लेषण कोणत्याही जातीचं, कुठल्याही धर्माचं नसताना आरक्षण हा विषय वेगळ्या पद्धतीने हाताळण्याची आज गरज आहे आणि ती सर्व सुज्ञ व्यक्तींनी, सर्व सुशिक्षित व्यक्तींनी, सुसंस्कृत व्यक्तींनी हाताळणं ही काळाची गरज आहे. आपण सर्व सुज्ञ आहात. या सर्व विषयाला कोणत्याही प्रकारचा वेगळा रंग आपणही देऊ नये एवढीच विनंती आपल्यासमोर सर्वांसमोर करणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.